हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता लवकरच श्रावणाला सुरुवात होणार आहे आणि श्रावण म्हटलं की बरेच जण श्रावण पाळत असतात, nonveg खाणं टाळतात. आम्ही श्रावण पाळत असतो, म्हणून आता श्रावण लागण्या अगोदर nonveg जितकं जास्त खाता येईल तितकं खाऊन घेऊयात, कारण नंतर खाता येणार नाही. म्हणून मी आज फिश बनवणार आहे. अशी क्विक अशी दहा मिनिटात बनणारी फिशची रेसिपी तुम्हाला मी आज दाखवणार आहे. त्यासाठी सर्वात अगोदर आपण काय काय लागतं ते पाहून घेऊयात. इकडे आहे फिश आणली आहे, ही आहे वाव फिश, याला वाम पण म्हणतात काही ठिकाणी, आणि ही आहे halva फिश. दोघं फिश मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. आता याला अगोदर मी मॅरिनेट करून घेते. ही जी वाव फिश असते ना, याला मॅरिनेशनसाठी जास्त काही लागत नाही. यासाठी मी घेतला आहे अर्धा लिंबू. हा लिंबू आपण याच्यात पिळून घेऊयात. लिंबू, हळद आणि मीठ एवढ्या तीनच गोष्टी ह्या वाव फिशला लागत असतात. आणि याला मी तेलात तळून घेणार आहे. इकडे मी आता लिंबू टाकून घेतला आहे, त्यात मी थोडंसं मीठ टाकून घेते. तुम्ही तुमच्या गरजेनुसार मीठ टाकून घ्याल. आणि इकडे मी टाकणार आहे एक चमचा हळद. याला मीठ मिरची वगैरे काही लावायची गरज नसते. ही मस्त अशी तेलात कुरकुरीत तळून घ्यायची आणि वरतून खाण्याच्या वेळेस सोबत तिखट मसाला, चाट मसाला असं लावून त्याला खायचं असतं. हे आता मी दहा मिनिटासाठी साईडला ठेवून देते आणि नंतर याला आपण तळून घेऊ. आता ही जी दुसरी फिश आहे त्याला मी मॅरिनेट करून घेते. त्यासाठी मी आता सर्वात अगोदर एक चमचा हळद टाकली आहे. त्यानंतर ही आहे कलरची चटणी, ही थोडीशी तिखट चटणी, हा आमचा घरगुती गरम मसाला, त्यानंतर दोन चमचे धना पावडर आणि एक चमचा मीठ. त्यानंतर मी टाकणार आहे हे हिरवं वाटण. यात मी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट बनवून घेतली आहे. ही दोन चमचे टाकून घेणार आहे. आणि यात टाकणार आहे कोकमचा आगळ. याच्याने जे फिशला वास येतो ना, तो दुर्गंध दूर होऊन जातो. हे अंदाजे टाकून घ्यायचं आहे आणि याला मी आता व्यवस्थित मिक्स मिक्स करून घेते. याला आपण रवा म्हणजे तव्यावर रवा फ्राय करणार आहोत. याला आता व्यवस्थित लावून घेते. आता फिशला मॅरिनेट करून दहा ते पंधरा मिनटं झाले. मी आता फिश फ्राय करून घेते. फ्राय करण्यासाठी मी इकडे बारीक रवा घेतला आहे. त्यात मी आता कलरची चटणी, थोडीशी धणा पावडर आणि थोडी तिखट चटणी आणि त्याचबरोबर थोडंसं मीठ घालून घेणार आहे. याच्याने रव्याने फिशला कोटिंग खूप छान बसते आणि जी कुरकुरीत फिश खायला खूप मज्जा येते. आता यात आपण हे फिशला कोटिंग करून घेऊयात.
आमच्याकडे समुद्राची फिश जरा कमी प्रमाणात मिळते, पण पुणे मुंबई त्या साईडला गेलं की तिकडे खूप छान फिश मिळते, कारण कोकण त्या साईडला जवळच आहे ना. समुद्राची फिश मिळत नाही म्हणून आज आम्ही नदीची फिश आणली आहे. एरवी मिळते, बट आता पावसाळ्यात जरा समुद्र ते बंद असल्यामुळे समुद्राची फिश कमी प्रमाणात मिळते. हे एका साईडला तिखट लावून दिलं मी आणि हे रिदानसाठी साधं मॅरिनेट केलं आहे. हळद, मीठ, आलं लसणाची पेस्ट एवढं लावून हे रिदानसाठी वेगळं काढून घेतलं आणि म्हणूनच मी एका साईडलाच तिखट कालवलं आहे, इकडे साधा रवा ठेवला आहे. रिदानलाही फिश खूप आवडते. इकडे फिश फ्राय करायला ठेवली आणि साईडलाच मी आता ती वाव फिश आहे ती तळून घेणार आहे. वाव फिश एकदम दहा मिनिटात बनते, त्याला काही अशी वेगळी झंझट नसते. फिश हे आमच्या घरात सर्वांनाच आवडते आणि मला आणि रिदानला तर फिश सर्वात जास्त आवडते. म्हणजे नॉनव्हेजमधला आवडता प्रकार चिकन मटनपेक्षा पण फिश जास्त आवडते मला. आणि खायलाही टेस्टी लागते आणि बनवायलाही इझी असते, म्हणून मला फिश करायला खूप आवडतं. आता एक साईड मी टर्न करून घेतली आहे. इकडे आता ही वाव फिश पण आपण पलटी मारून घेऊया. आता फिश रेडी आहे खाण्यासाठी. हे बघा, इकडे मी ही फ्राय फिश केली आहे आणि ही जी वाम आहे हिला पण क्रिस्पी अशी फ्राय करून घेतली. आणि ह्या वाव सोबत खाण्यासाठी तिखट, मीठ, मसाला, मी हे असं लावून खायचं असतं. ही फिश खूप यम्मी लागते. रिदान, कशी बेटा फिश? यम्मी <laughs> आवडते त्याला खरंच खूप.
येईल.
ही पण आवडली का त्याला वाव पण? त्याला सगळीच फिश आवडते.
Almost strong all drink.
कशी रे?
काय रे? चालेल.